तर एकंदरीतच सर, आज जो निगडी ओटा स्कीम गोठ्यावरची शाळा येथे जो प्रकार घडलेला आहे की ज्याच्यामध्ये लहान मुलांची शाळा आहे, बालवाडी ते चौथीपर्यंतची महानगरपालिकेची शाळा आहे. या शाळेच्या आवारामध्ये ज्या प्रकारे ते कोंबडं जे आहे, कोंबडं कापलं गेलं खुल्या आवारामध्ये, तर याच्याविषयी काय आपण सांगाल?
नमस्कार, मी मिलिंद देशमुख, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्य कार्यकारिणीचा सदस्य आहे. खरं तर महाराष्ट्र मंथननी चांगला आवाज उठवलेला आहे. शाळेच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने उघड्यावर ही पक्षी म्हणजे कोंबड्या मारलेल्या होत्या आणि ते त्याचा एक देखावा टाईप तयार केलेला होता, इथं उतारा टाकलेला होता. ह्या उतारा पाहून कोणाच्याही मनामध्ये घबराट होऊ शकते. इथं लहान मुलं आहेत, लहान मुलांच्या मनामध्ये नक्कीच घबराट होऊ शकते, एखाद्याच्या मनावर वाईट परिणाम देखील होऊ शकतो. आणि खरं तर शाळेच्या परिसरामध्ये, कॅम्पसमध्ये कोणालाही आत येता येत नाही तशा अर्थाने, पण ज्या अर्थाने हे लोक कोंबडं घेऊन आतमध्ये आले, कोंबडा इथं मारला, त्याचा उतारा बितारा मांडलेला आहे. मला असं वाटतं हे असे प्रकार पुन्हा घडू नये ह्याच्यासाठी प्रशासनाने ह्याच्यामध्ये लक्ष घालावं आणि एक अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी करत आहोत.
तर शाळेचे जे मुख्याध्यापक वगैरे आहे यांच्याशी आपलं काही बोलणं झालंय का?
नाही, शाळेच्या मुख्याध्यापकांशी बोलणं झालेलं नाही. तरी पण कदाचित शाळा सुटल्यावर हा प्रकार घडला असू शकतो. तरी पण माझ्या मते जिथं त्यांचे जे चौकीदार असतील त्यांनी देखील असे कोणी आतमध्ये येत असतील आणि किंवा प्रशासनाने इथं पाटी लावावी की उघड्यावर अशा पद्धतीने पशुपक्ष्यांना मारता येणार नाही, जे असं करणं हा कायद्याने गुन्हा आहे.
एकंदरीत सर, जो सुरक्षा, शाळेची सुरक्षा जी आहे ती वाढवण्यासाठी महानगरपालिकेने जे रिटायर्ड आर्मी आहेत यांना सुरक्षा रक्षक म्हणून नेमलेले आहे, तर त्यांचा याच्यामध्ये काही परिणाम होत नाही का?
कदाचित एकटा दुकटा माणूस पाहून कदाचित तो बोलत नसेल, पण माझ्या मते त्यांनी पोलिसांशी संपर्क करावा. ज्या वेळेला अशा पद्धतीने लोक आतमध्ये घुसतायत आणि काहीतरी करतायत आणि असा अघोरी प्रकार करत असेल तर नक्कीच त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे.